दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. यशवंतनगर Nashik येथील hotel Kinara permit room beer bar येथे बिअरची बाटली उधार न दिल्याने शिवीगाळ करत हॉटेलवर दगडफेक करण्यात आली आहे. या परमिट रूमचे सर्व काम सुदर्शन संजय काळे हे पाहतात. तर बुधवारी तुषार साळुंखे हे हॉटेलच्या किचनमध्ये साफसफाई करत असताना दुपारच्या सुमारास गोरख तुपलोंढे याने त्यांना नाव विचारत हे हॉटेल माझ्या जीवावर चालतं आणि तुला हॉटेल चालवायचं असेल तर मला दहा हजार रुपये हप्ता द्यावा लागेल. यानंतर तुषार याने सुदर्शन काळे यांना फोन लावून बोलण्यासाठी तुपलोंढे यांच्याकडे दिला. त्यानंतर तुपलोंढे हा लिकरच्या काउंटरकडे गेला आणि तिथे दोन बिअरच्या बाटल्या उधारीवर मागत होता. प्रवीण याने त्याला बिअर उधार देण्यास नकार दिल्याने तुपलोंढे सोबत असलेल्या मुलाने पैसे दिले. विशेष म्हणजे यानंतर तुपलोंढे बाहेर जाऊन मला बिअर उधार देत नाही, मला हप्ता दिल्याशिवाय हे हॉटेल चालणार नाही, तुम्ही हॉटेल कसे चालवता तेच पाहतो असं म्हणत शिवीगाळ करू लागला. तसेच त्याने हॉटेलच्या समोर पडलेले दगड हातात घेऊन लिकरच्या काउंटरवर फेकून विदेशी दारूच्या बाटल्या फोडल्या. हॉटेलचे काही लोकांनी त्याला समजावायचा प्रयत्न केला, परंतु तो काही एक ऐकून घेत नव्हता. गोरख तुपलोंढे याने दगडफेक करून अंदाजे पन्नास हजार रुपये किमतीचे विदेशी दारूच्या बाटल्यांचे फोडून नुकसान केले आहे. तर हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हा आरोपी एवढ्यावरच न थांबता हे सगळं झाल्यानंतर फोनद्वारे त्यांना धमकी दिली आहे.
हॅलो.
हॅलो.
हां.
केस केली का?
हो.
हां
हा ना.
हा का, बरं ठीक आहे, जाऊन येते, काही विषय नाही. पण सुटून आले आखं पेटून दिलं.
हां. पेटून दे ना सुटून आल्यावर.
बरं का. हां, शंभर टक्के सांगतो.
हो. हो.
जातो मी, मार खातो तिथं, पण सुटून आले पहा बरं का माझ्या.
हो. हां, ठीक आहे ना.
हा.
हो.
आई शपथ सांगतो, कोणाला सोडणार नाही हं.
बरं बरं. हो, चालेल.
कोणालाच सोडणार नाही. कुठं जाऊ आता मी?
हां.
कोणत्या police स्टेशनला जाऊ?
जा ना, तुला जिथे फोन आला तिथं जा तू.
ठीक आहे, जातो, काही विषय नाही, मार खातो, पण सुटून आले पहा बरं का माझ्या.
हां. हो, ठीक आहे. हो, ठीक आहे.
हा.
हो.
ओके ओके, काही विषय नाही, फक्त पळू नका बरं का.
हां. हो.
हा, ओके ओके, फक्त माझ्या पाहता तुम्ही.
हां. हां.
ओके ओके, ठेवा.
हां.
तर याविषयी दुकान मालक यांनी अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव सुदर्शन संजय काळे. माझे जलाल Nashik जलालपूर शहर येथे Kinara permit room and beer bar आहे. तरी सदूर आज गोरख तुपलोंडे या व्यक्तीने येऊन माझ्या दुकानातल्या माणसांना अ, दारू उधार पाहिजे बुवा आणि इथून हप्ते पाहिजे अशी दमदाटी केली आणि ते न दिल्यामुळे त्याने दुकानावर दगडफेक केली आणि त्यात अ, विदेशी बाटल्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तरी सदरू आम्ही त्याच्यावर गुन्हा नोंदवावा अशी अ, तालुका police स्टेशन यांना विनंती केलेली आहे. तसेच पोलिसांनी मला सहकार्य करावे ही विनंती आहे. आणि सदरू एवढा प्रकार झाल्यावर या व्यक्तीने मला फोन केला आणि जर माझ्या विरुद्ध जर केस F F I R दाखल केली तर मी सुटून आल्यावर पूर्ण हॉटेल जाळून क जाळेल अशी त्याने धमकी दिलेली आहे. तरी मला यात पोलिसांनी सहकार्य करावे ही विनंती.
दरम्यान आता आरोपींवर खाकीचा धाक राहिला की नाही असा सवाल नागरिक करत आहेत. तसेच अशी भाईगिरी करत दहशत माजवणाऱ्या या तरुणांवर police कधी कठोर पावलं उचलणार असा सवाल उपस्थित होत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.